नमिताच्या मारेकरास कठोर शिक्षा द्या, दिग्रसच्या आर्यवैश्य समाजाची मागणी.
नमिताच्या मारेकऱ्यांचा
छत्रपती संभाजीनगर येथील नमिता चौधरी हिचा गुरुवार 21 मार्चला संशयास्पद मृत्यू झाल्याने या प्रकरणाचा छडा लावा, मारेकरास कठोर शिक्षेच्या मागणीचे निवेदन स्थानिक आर्यवैश्य समाजाने गुरुवार 28 मार्चला तहसीलदारांना दिले. नमिताची मोठी बहीण दिग्रसला असल्याने अधूनमधून तिचा संपर्क होता. तिच्या मृत्यूने येथे हळहळ व्यक्त होत असून तिचे मारेकरी दुसरे तिसरे कोणी नाही तर तिच्या पतीसह परिवारातील सदस्य असल्याचे नमिताच्या आई वडिलांचे म्हणणे असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. या प्रकरणी जवाहर पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगरमध्ये आत्महत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल होताच संबंधित आरोपी पसार झाले असून छत्रपती संभाजीनगर स्थानिक पोलिसांचे पाठबळ असल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. नमिताला न्याय मिळालाच पाहिजे, नमिताच्या मारेकरास अटक करा असे नारे देत आर्यवैश्य समाज व महिला समाजकडून तीव्र निषेध व्यक्त करून तहसीलदार सुधाकर राठोड यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी आर्यवैश्य समाजाचे पदाधिकाऱ्यांसह समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होत्या.
आज आम्ही नमिताताई चौधरी यांना न्याय मिळण्यासाठी इथे आलो. त्यांची आत्महत्या झाली असं सांगितलं तरी असलं पण सगळंच त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे असं आम्हाला कळलं आहे. रचिताताईची त्यांची लहान बहीण होती आणि दुसऱ्या कोणत्या मुलीसोबत असं काही घडलं नाही पाहिजे, असं कधीच समाजाने असं प्रकरण झालं नाही पाहिजे, यासाठी आम्ही या सगळ्याचा निषेध करतो आहे. आणि एक महिला म्हणून आम्ही सर्व आर्यवैश्य महिला समाज दिग्रसतर्फे आवाहन करतो आहे की याची चौकशी झाली पाहिजे. धन्यवाद.
मार्च 2024ला छत्रपती संभाजीनगरमध्ये नमिता कैलास चौधरी हिचा मृतदेह आढळला आणि तिचा संशयास्पद मृत्यू झाला. या प्रकारची तक्रार जवाहरनगर पोलीस स्टेशन संभाजीनगर येथे दाखल करण्यात आली. नमिता चौधरी हिला गळफास देऊन किंवा अन्य प्रकारे तिचा खून करण्यात आला अशा प्रकारचं संशयास्पद पुरावे सर्व पोलिसांना मिळालेले आहे. परंतु पोलिसांनी अद्यापपर्यंत आरोपींना अटक केली नाही, आरोपींना पसार होण्यासाठी, फरार होण्यासाठी मदत केलेली आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि हिचा खून तिचे सासरचे लोक, नवरा, सासू, सासरे, भासरे यांनी सगळ्यांनी मिळून केला आणि आत्महत्या म्हणून दाखवण्यात आला. तरी या सगळ्या गोष्टीचा तपास करावा व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी आमची तहसीलदार साहेब दिग्रस यांना विनंती आहे. आणि तहसीलदार साहेबांनी हे निवेदन शासन दरबारी लवकरात लवकर पाठवावे व आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी असे आम्ही आर्यवैश्य समाज दिग्रस, आर्यवैश्य महिला समाज दिग्रस या प्रकारे विनंती करतो आणि या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त करतो.
नमिता चौधरी जिची आत्महत्या झाली असं औरंगाबादचं चौधरी परिवार सांगतात, ती मुलगी आमच्या दिग्रसच्या नात्यात आहे. तिची मोठी बहीण आमच्या इथे आहे आणि त्या लोकांना माहिती आहे की हिचं लग्न 10 वर्षापूर्वी झालेलं जरी असलं तरी चौधरी परिवार हा खूप प्रतिष्ठित आणि श्रीमंत आहे आणि ही मिडल क्लास फॅमिलीतली मुलगी आपल्या घराची, आईवडिलाची आणि रिलेटिव्हची इज्जत ठेवण्यासाठी त्यांचा जो जाच आहे तो ती सहन करत होती आणि तिला जो काय त्रास होता, जाच होता, ह्या सगळ्या गोष्टी ती आपल्या बहिणीला, भाऊजीला, जवळच्या नातेवाईकांना सांगायची. त्यामुळे ह्या लोकांना निश्चित माहीत आहे की ती तिथे सुखी नव्हती, परंतु स्वतःचं स्टेटस आणि प्रेस्टीज सांभाळण्यासाठी ती ते सर्व सहन करत होती आणि तिचं सहनशीलता तिने एवढी दाखवली की ती तिचा स्वतःचा जीवच गेला.